कर्जत नगरपरिषद हद्दीमधील गुंडगे परिसराला नळाद्वारे दुपारचे वेळी येणारे पाणी सकाळच्या वेळी सोडण्यात यावे यासाठी गुंडगे भागातील महिलांनी एकत्र येत साखळी उपोषण सुरू केले होते. महिलांची मोठी उपस्थिती सलग दोन दिवस राहिल्याने अखेर कर्जत नगरपरिषद प्रशासन नमले असून गुंडगे परिसराला पहाटे तर विश्वनगर भागाला सकाळच्या वेळी पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान कर्जत नगरपरिषद प्रशासनाने महिलांची मागणी मान्य केली असून महिला शक्ती पुढे पालिका नमली असून लेखी आश्वासनानंतर साखळी उपोषण स्थगित करण्यात आले. त्यात गुंडगे भागात पूर्वीप्रमाणे पहाटे साडेचार वाजता ते साडेसहा या नळाला पाणी येईल आणि त्यांची तत्काळ अंमलबजावणी करण्यात आली. त्याचवेळी विश्वानगर भागाला साडेसहा ते साडेसात या वेळेत पाणी पुरवठा करण्याची देखील कार्यवाही कर्जत नगरपरिषद पाणी पुरवठा विभागाने केली. त्याचवेळी कमी दाबाने पाणी पुरवठा होत असलेल्या ठिकाणी पालिका पाणी पुरवठा अभियंता अभिमन्यू येलवंदे यांच्याकडून पाहणी करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. त्यानंतर महिलांनी आपले साखळी उपोषण स्थगित केले असून या उपोषणाला साठहून अधिक वर्ष वयाच्या महिला देखील बसल्या असल्याचे पालिका प्रशासनाला नमते घ्यावे लागले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.